चाल. नमस्कार दोस्तांनो, चालू आहे बरं का शेतामध्ये पेरणी करायला आणि सोयाबीन पेरा लागला मी आणि महागड जी आहे ती रासायनिक खत पेरा लागला बरं का. आणि आता एक एक जण मोकार सांगते ती शेतासाठी सेंद्रिय खत पेरा, ही करा ती करा. तर सेंद्रिय खत पेरल्यावर शेती परवडत नाही बरं का. तर सेंद्रिय खताला एक एकरसाठी नाही नाही म्हणलं तर तीस पस्तीस हजार रुपये जातात आणि मग उत्पन्न त्यातून निघणार आहे किती, मग खतासाठी किती घालवायचं ना आपल्या आर्थिक बजेट सांभाळण्यासाठी किती ठेवायचं, त्याच्यासाठी लय अवघड आहे बरं का. आणि जास्त शेतकऱ्यावाला तर सेंद्रिय खत टाकणं शक्य नाही, म्हणून आपण रासायनिक खत टाका लागला राव. मग म्हणलं पेरणी पण चालू आहे तर बनवावा एक चालूवर मोकार व्हिडिओ मस्त मस्त राव. बैल पण वाडा लागली ती बरं का. आणि परवा दिवसाचा पाऊस लय पडला आमच्याकडं, एकदम मोठा पाऊस पडलाय. आणि रानं पण आता आपली काळ्या असल्यामुळं वापशाला आली ती. आणि किती पण पाऊस पडू द्या आपली रानं लगेच वापशाला येते ती, म्हणजे जास्त चिंबडीची रानं नाही ती आपली. मग लगेच दोन दिवसांनी पेरणी चालू केली आहे. आणि आज हाय सहा तारीख, सात आठ आठ तारखेला आपल्याला पंढरीच्या वारीला जायचं आहे बरं का. मस्त मध्ये दिंडीमध्ये आठ तारखेला गावातनं निघणार आहोत आम्ही. आणि नऊ तारखेला तिथं जाऊ, नऊ दहा तारखेला दहा तारखेला एकादश करतो आणि दहा तारखेला लगेच माघारी आपल्या गावाकडे तर पंढरपूरच्या दर्शनासाठी जाणार आहोत. म्हणून म्हणलं लवकर पेरणी उरकावी, कामं उरकावी आणि निघावं आठ तारखेला. आता दोन दिवसात समधी कामं उरकावं लागणार आहे ती. आणि गायवाचं जनावराचं जे आहे ती करला आमचा भाऊ पुन्हा मस्तपैकी दोन तीन दिवस तिकडच घालविणार आहोत. तर मित्रांनो पेरणी चालू आहे राव मस्तपैकी. आणि ही व्हिडिओ बघायला शहरात राहणाऱ्या लोकांना तर लय मजा येत असेल बरं का, कारण खेडेगावातल्या आठवणी आणि खेडेगावातली काही क्षण आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करीत असतो बरं का. तर लय लय बाहेर व्हिडिओ बनविताना वाटतंय बरं का. आणि तुम्ही जर सुरुवातीला आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या बरं का. आणि तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, ही मोबाईल इथं हाताला कसा का बांधलाय? तर मित्रांनो भरपूर फोन येते ते राव, आणि खिशात मोबाईल थुता येत नाही आणि खात पेरताना काढता पण येत नाही. म्हणून कोणाचा जर फोन आला तर इथनं डायरेक्ट उचलाचा, स्पीकरवर टाकून बोलता येते. म्हणून मी डायरेक्ट हे मोबाईल इथे टाकलाय बरं का. तर आऊत वळाला आता, एकच मिनिट. लय मस्त पेरणी व्हायला राव. आणि आमच्या गली वावर पण लय भारी आहे बरं का. एकदा जर पेरणी केली तर पीक आमच्याकडं फेलच जात नाही बरं का. तर चला मित्रांनो आपण इथं आता आपला आजचा व्हिडिओ स्टॉप करूया. चॅनलला एकदा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओ स्टॉप करूया. धन्यवाद.